हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता थंडी चालू झालेली आहे, तर थंडीमध्ये ना मस्त गरमागरम मऊ मऊ अशी आहे ना मूगडाळीची खिचडी आपण बनवणार आहे. आणि ही खिचडी आहे ना तुम्हाला जर बरं नसेल आणि तुमच्या तोंडाची चव गेली असेल ना तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा. इतकी सुंदर अशी आपली आणि आपल्या अगदी घरच्या साहित्यांमध्ये आपण आहे ना मस्त अशी मूगडाळीची आहे ना खिचडी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ आपण चालू करूयात. तर इथे मी लसूण घेतलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्या छान अशा उभ्या आहेत ना चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर चिरले चिरून घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, कमी तिखटवाली मिरची आहे आणि त्याची अशी आहे ना मध्ये अशी चिरून घेतलेली आहे. कढीपत्ता, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि हिंग घेतलेला आहे. आता पहिल्यांदा अगोदर आपण आहे ना इथे मी दोन वाटी आहे ना तांदूळ घेणार आहे. तर हा आपला कोलमचा तांदूळ आहे. दोन वाटी तांदूळ, त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी आहे ना मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि आता हे पहिल्यांदा आपण आहे ना छान स्वच्छ असं एक दोन पाण्यांनी आहे ना धुवून घेणार आहे. स्वच्छ अशी आहे ना तांदूळ आणि डाळ आपण धुवून घेतली. आता हे ना आपण एक पंधरा मिनिट आहे ना आपण छान पाण्यामध्ये ना मुरण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आता आपण फोडणी देऊन घेऊयात. तर कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये ना तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पहिल्यांदा मोहरी टाकायची आणि बघू शकता मोहरी ना छान अशी आहे ना तडतडू द्यायची. हे बघा मोहरी छान तडतडली की खमंग अशी फोडणी भेटते. आता त्याच्यामध्ये जिरं टाकूया. जिरं पण छान असं फुललं की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं. हिंग टाकलं की त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला लसूण टाकूयात. एक मिनिटभर आपण आहे ना हे परतून घ्यायचं. बघू शकता आता छान असं हे परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूयात, मिरची टाकूयात आणि कढीपत्ता टाकूयात आणि हे आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. मस्त सुंदर अशी आपली आहे ना खिचडी होते. तर छान कांदा, मिरची, लसूण छान असं भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो पण आपल्याला आहे ना मऊ होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा आहे. थंडीचे दिवस चालू झाले ना की सर्दी, खोकला हे असे आजार आहेत ना चालूच होतात, वातावरण चेंज होतं त्याच्यामुळे. आता छान असं हे भाजले. आता ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकूयात. कसुरी मेथीमुळे ना एक मस्त असा फ्लेवर येतो, खूप सुंदर अशी आपली खिचडी होते, छान चव येते. कोथिंबीर टाकलेली आहे. कसुरी मेथी आणि कोथिंबीर छान अशी परतून घेऊयात. हे बघा गॅस मीडियम ठेवलेला आहे.
हे छान असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. तर मी ते हळद टाकलेली आहे, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर टाकलेली, मिरची पावडर टाकूयात आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. हे काही जास्त वेळ आपल्याला आहे ना परतायचं नाही, एक मिनिटभर परतूयात. आणि ह्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकणार आहे. तर मी ते ना हे छोटे तांबे आहेत ना ते तीन तांबे पाणी ओतलेलं आहे, किंवा तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्तही पाणी ओतू शकता. आपल्याला मूगडाळीची खिचडी बनवायची तर मूगडाळीची खिचडी ना अशी नाही कशी एकदम पातळ मऊ अशी छान लागते. तर तांदूळ छान असे नितळून घेतलेले आहेत पाण्यामधून, व्यवस्थित असं पा तांदूळ टाकलेत, व्यवस्थित असं मिक्स करूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं आहे ना हे हलवून घेऊयात आणि झाकण लावून कुकरच्या आहेत ना आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहेत. तर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची वाफ पूर्ण निघू द्यायची. कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघूयात. तर हे बघा, मस्त मऊ मऊ अशी आपली ना मूगडाळीची खिचडी तयार झालेली आहे. आता ह्याला अजून आपण छान असा तडका देऊयात, म्हणजे मस्त खमंग अशी तुपामध्ये आपण तडका देणार आहे. तर इथे तडक्याचं जे भांडं आहे ना ते गॅसवरती ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये हिंग टाकूयात. हिंग छान असं फुलू द्यायचं की त्याच्यामध्ये दोन सुक्या मिरच्या टाकायच्या आणि मिरची जास्त आपल्याला करपवायची नाहीये. छान असं आता हे छान भाजलेले की आपण आता आहे ना हे आपल्या खिचडी भातावरती टाकून घेऊयात आणि झाकण लावून ठेवूयात. एक दोन तीन मिनिट आहे ना झाकण उघडायचं नाही, म्हणजे छान फोडणी बसते आपली, तडका बसतो. झाकण उघडून बघूयात, पाहू शकता. आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम आहे ना खायला घेऊयात. तर मस्त अशी आपली ना मूगडाळीची खिचडी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही ह्या पद्धतीने मस्त मूगडाळीची खिचडी करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.